दापोली तालुक्याला मुसळधार वृष्टीचा फटका, असोंड परिसरातील रस्ता गेला वाहून. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील वाकवली उन्हवरे मुख्य रस्त्यावर असणाऱ्या असोंड गावातील एस टी स्टँडवरून कुंभारवाडीकडे जाणारा रस्ता आणि मोरी अतिवृष्टीमुळे वाहून गेली आहे. दिनांक सोळा आणि सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्याशेजारील ओढा भरून वाहू लागला. प्रचंड पाण्याचा वेग मोरीवरून गेल्यानं अखेर मोरीसह रस्ता देखील वाहून गेला आहे. आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत असोंड परिसरातील गणेशवाडी आणि कुंभारवाडी या वस्त्यांना जोडणारा हा रस्ता तो वाहून गेल्यामुळे या वस्त्यांचा गावाशी संपर्क तुटला आहे. याच मार्गाने नळपाणी योजनेकडे जाण्याची व्यवस्था असल्यामुळे पाणी पुरवठ्यावरही विपरीत असा परिणाम झाला आहे. नागरिकांनी आता करायचं काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. हा रस्ता वाकवली असोंड उन्हवरे मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता असून कायमच रहदारीने गजबजलेला असतो. दोनच वर्षापूर्वी याच रस्त्याचे डांबरीकरण झालं होतं आणि त्याचवेळी मोरीच्या ठिकाणी पुलाची मागणी ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आली होती. मात्र दोन हजार तेवीस पूर्वी जिल्हा परिषद विभागाकडे देखील पाठपुरावा करून देखील आज पर्यंत येथे पूल न झाल्यामुळे आज आपत्तीचा सामना हा येथील नागरिकांना करावा लागत आहे. याबाबत माहिती देताना असोंड शिवनारी ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच दीपक देवरुखकर, माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य मनीषा करमरकर, त्याचप्रमाणे दीपक परबलकर यांनी सांगितलं की दरवेळी पावसाळ्यात हा रस्ता खचत असतो. पुलाची मागणी वारंवार केली तरीही शासन आणि जिल्हा परिषद विभागाकडून प्रतिसाद मिळत नाही. एकंदरीतच जिल्हा परिषद आणि प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं असोंडवासियांवर आज संकट कोसळलं आहे, किंबहुना रस्ता वाहून गेला आहे. याकडे तातडीने प्रशासनानं लक्ष द्यावं अशी जोरदार मागणी संबंधित नागरिकांनी केली आहे. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.